चिपळूण न्यूज या यूट्यूब चॅनलच्या संपादिका स्वाती हडकर यांच्यावर परवा दिवशी रात्री वाळू माफियांनी जो हल्ला केला त्याचा सर्वप्रथम बीड जिल्हा मराठी पत्रकार परिषदेच्या परिषद व डिजिटल मीडिया परिषदेच्या वतीने सर्वप्रथम याचा जाहीर निषेध करतो. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh sir, Kiranji Naik sir, त्याचप्रमाणे डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे सर या सर्वांच्या आदेशाने या ठिकाणी अंबाजोगाई शहरातील सर्व पत्रकार बांधव यांच्या वतीनं या ठिकाणी उपजिल्हाधिकारी कार्यालयास या ठिकाणी निवेदन देऊन आमच्या सर्व पत्रकारांच्या तीव्र अशा भावना या ठिकाणी आम्ही व्यक्त केल्या आणि आम्ही सर्वांनी या ठिकाणी एक मागणी अशी केली की हा जो हल्ला ज्यांनी केला असेल त्यावर कडक अशी कारवाई शासनाने केली पाहिजे, अन्यथा या ठिकाणी आंदोलन करण्याचाही वेळ प्रसंगी आंदोलन करण्याचाही इशारा या ठिकाणी सर्वांच्या वतीने देण्यात आलेला आहे. या आजच्या मराठी पत्रकार परिषद आणि डिजिटल मीडियाची पत्रकार परिषदेच्या वतीने अतिशय भव्य चांगल्या पद्धतीने निदर्शने करून घोषणा देत या ठिकाणी सर्वांनी या घटनेचा तीव्र असा निषेध केला आहे.
चिपळूण न्यूजच्या संपादिका स्वाती हडकर यांच्यावर परवा दिवशी वाळू माफियांनी जो भ्याड हल्ला केला, या भ्याड हल्ल्याचा निषेध आम्ही मराठी पत्रकार परिषद व डिजिटल मीडिया परिषद अंबाजोगाईच्या वतीने करत आहोत. पत्रकारांवरील वाढते हल्ले पाहता पत्रकार संरक्षण कायदा लागू झाला पाहिजे ही मागणी सातत्याने आमचे आधारस्तंभ SM Deshmukh sir, digital media परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिलजी वाघमारे सर, डिजिटल मीडिया परिषदेचे जिल्हाध्यक्ष दिनकरजी शिंदे सर, तसेच आमचे मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हा कार्याध्यक्ष गजानन मुडेगावकर सर यांच्या मार्गदर्शकांनी सातत्याने पत्रकार संरक्षण कायदा लागू करावा ही मागणी होत आहे. मात्र या सरकारला आणखी किती पत्रकारांचे बळी घ्यायचे आहेत हा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडतोय. वेळीच पत्रकार संरक्षण कायदा लागू नाही केला तर आम्ही तीव्र असे आंदोलन यापुढे उभा करू आणि चिपळूण न्यूजच्या संपादिका स्वाती हडकर यांच्या हल्लेखोरांवर मकोका अंतर्गत कारवाई करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा करावी अशी आम्ही उपजिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे निवेदनाद्वारे मराठी पत्रकार परिषद व डिजिटल मीडिया परिषदेच्या वतीने मागणी केली आहे. ही मागणी मान्य न झाल्यास आम्ही रस्त्यावर उतरू आणि आमच्या पत्रकार भगिनींना न्याय मिळवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.